जोस्ता, जोस्ता, जोस्ता। आलो। ये गाड़ी कैसी है? सुपला। किचिजा। वो गाड़ी बैठ जा। जाओ गाड़ी। हाँ, बिलकुल। ये गाड़ी क्या? आलो। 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 जोंजल। गर्ल। आलो। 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 गाड़ी में चला। आलो। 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 आ हे बघा आम्ही आता लोकशाही पद्धतीने या ठिकाण आंदोलन करत आहोत पंकजाबाई मुंडे पालकमंत्र्यांचा ह्या ठिकाणी निषेध करण्यासाठी आलो होतो या इथल्या आयुक्नी या आयुक्तांच्या विरोधामध्ये आम्ही वारंवार एकोणीसशे सत्त्याण्णव पासून त्या ठिकाणी आम्ही सगळं संघर्ष करतो बौद्ध समाज त्याच्यासाठी वंचित बहुजन आघाडी आज काळे झेंडे घेऊन आली होती आम्हाला पोलिसांना या ठिकाणी ताब्यात घेतलेला आहे आम्ही सर्वप्रथम इथल्या नगर परिषदच्या आयुक्ताचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आणि ह्या ठिकाणी इशारा देतो आम्हाला किती वेळा असे रोखणार आहे आम्ही पाहून घेऊ पण आम्हाला आमचा आम्ही संघर्ष चालू ठेवणार आहे आम्हाला ताबडतोब त्यांना भूमिपूजन करायला पाहिजे पालकमंत्र्यांनी अशी आमची विनंती आहे बस अब तुम संघर्ष करो मैं तुम्हारे साथ है